समाजाच्या उन्नती व प्रगतीसाठी तसेच शैक्षणिक राजकीय क्षेत्रातील विकासासाठी सर्व मेहतर वाल्मिक सुदर्शन समाजातील विविध संघटना एकवटली असून कृती समिती तयार करण्यासाठी एकत्र आली आहे या राज्यस्तरीय बैठकीच्या माध्यमातून ही कृती समिती संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील मेहतर वाल्मिक सुदर्शन समाजातील समस्या सोडवण्याकरिता शासन दरबारी मागणी करणार असल्याची माहिती बावनी पंचायत मेहतर वाल्मिकी महाराष्ट्र राज्य लोकनियुक्त अध्यक्ष संतोष बारसे यांनी आयोजित महत्त्वपूर्ण बैठकीत दिली यावेळी समाजाला महत्त्वपूर्ण विषयावर मार्गदर्शन केले या बैठकीस जळगाव धुळे अहमदनगर नाशिक अमरावती अकोला नागपूर यासह विविध जिल्ह्यातील प्रमुख व समाजातील पदाधिकारी उपस्थित होते स्थानिक स्वर्गीय मोहन पैलवान बारसे मंगल कार्यालय नगर येथे अठ्ठावीस रोजी आयोजित बैठकीस बावनी पंच्याहत्तर मेहतर वाल्मिकी महाराष्ट्र राज्य लोकनियुक्त अध्यक्ष संतोष बारसे कार्य अध्यक्ष किशोर पिवाल अखिल भारतीय सफाई कर्मचारी कल्याण संघ ट्रेड युनियन आनंद जावडे गणेश बारसे अखिल महाराष्ट्र सफाईगार व चतुर्वेदी श्रेणी कर्मचारी संघटन सुरेश बिसनविया संजय जावडेकर अखिल भारतीय सफाई कामगार संघटन दिल्ली धनराज चावरिया प्रदेश अध्यक्ष संतोष थामेत भारतीय वाल्मीकि समाज प्रदेश अध्यक्ष सुरेश दलोड अखिल भारतीय सफाई मजदूर कांग्रेस स्वतंत्र कामगार यूनियन महाराष्ट्र महामंत्री जयसिंह कछुआए अखिल भारतीय वाल्मीकि महासभा प्रदेश अध्यक्ष रवि करोसिया महाराष्ट्र राज्य ग्रामीण ग्राम पंचायत कर्मचारी प्रदेश अध्यक्ष विजय रल वाल्मीकि कॉमर्स एसोसिएशन अध्यक्ष शरद टागभोरे यांचेसह विविध पदाधिकारी उपस्थित होते यावेळी उपस्थित मान्यवरांनी सर्वांनी एकत्र येऊन एकजुटिल्यास समाज उन्नती होऊन समाजाचा विकास निश्चित होईल असा ठाम विश्वास आपल्या मनोगतातून व्यक्त केला मान्यवरांचे स्वागत व सत्कार भुसाळकरांच्या व मेहतर समाजाच्या वतीने संतोष बारसे यांनी केले सातपुडा कन्याकरिता

वो कार्यक्रम कर रहे उसके कार्यक्रम में नहीं जाना ये कार्यक्रम कर रहे तो फिर भी बनाना अभी ये जो कार्यक्रम हमारे सभी को बुलाए सभी समाज से उनके बैठे गए लेकिन उनको समाज से ज्यादा उनके व्यक्तिगत कार्य पसंद है साथियों